आज मी आणि जयेश चाललेलो आहोत मार्लेश्वरला. सो शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मला दरवेळेप्रमाणे मेसेज आणि कमेंट करून सांगा की हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो. आणि आज आम्ही एका किल्ल्यावर सुद्धा फिरायला जाणार आहोत, तर हा किल्ला तिकडे गेल्यानंतरच मी सांगीन. मंडळी, आम्ही आलेलो आहोत मार्लेश्वरला. तर आता आम्ही वरती जातोय महादेवाचं दर्शन घ्यायला. सो जयेशला विचारूया, कसं वाटतंय तुला मार्लेश्वरला येऊन?
छान वाटतंय.
किती वर्षानंतर आलायस मार्लेश्वरला?
बरीच वर्ष आता.
मित्रांनो, मार्लेश्वरनं आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो होतो, तर एका स्टॉलवर आम्ही ही चिंच बघितली. ही चिंच बोरं बघून तुम्हाला नक्कीच तुमचं बालपण आठवलं असेल. हा व्हिडिओ मी ह्यासाठी बनवत आहे कारण आता ह्या आपल्या बालपणीच्या गोष्टी सहजासहजी कुठे मिळत नाही. रेअरली आज आम्हाला इकडे मार्लेश्वरला ह्या गोष्टी मिळाल्या. तुम्ही याल त्या तुम्हाला भेटतील असं नाही आहे, पण आज आम्हाला भेटलं म्हणून आम्ही हे 4 पॅकेट घेतलेले आहेत. जर कधी आलात तर तुम्हाला कदाचित इथे ह्या तुमच्या बालपणीच्या आठवणीतल्या गोष्टी इथे मिळू शकतात.
मंडळी, मारलेश्वर करून आत्ता आम्ही आलेलो आहोत महिपतगडचा किल्ला बघण्यासाठी. मार्लेश्वरपर्यंतचा प्रवास एकदम मस्त झाला, पण महिपतगडवर यायला खूप वेळ लागतोय कारण रस्ते खराब आहेत आणि आम्हाला मॅपवर दुसरा लोकेशन दाखवत आहेत आणि इथल्या गावकऱ्यांना विचारून आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलेलो आहोत. किल्ल्यापर्यंत येण्यासाठी आम्ही टू व्हीलर आणलेली आहे, फोर व्हीलरवरती येऊ शकत नाही. अजून आम्हाला किल्ला भेटलेलाच नाही आहे, तरी पण आम्ही शोधतोय. मॅपच्या अकॉर्डिंग इथून 800 मीटरवर किल्ला आहे. खालून किल्ल्याचा वरचा बुरुज किंवा दरवाजा दिसतोय. आता बघू पुढे काय होतंय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा आणि किल्ल्यावर गेल्यावर किल्ल्याचे दर्शन आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून घडवतो. मंडळी, आम्ही महिपतगडच्या खाली आलेलो आहोत. जवळजवळ 15-20 मिनटं आम्ही चालतोच आहोत. आणि जर तुम्ही किल्ल्यावर ह्या येणार असाल तर पूर्ण माहिती घेतल्याशिवाय येऊ नका, कारण गाडी आम्ही बरीच पुढे चालवत आणली. खाली गावकरी आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्हाला थोड्या वेळातच वरती किल्ला लागेल. अर्ध्या रस्त्यात गाडी लावून आम्ही, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, आम्ही ह्या जंगलातून चालत चाललेलो आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एवढ्या मोठ्या झाड्या वाढलेल्या आहेत तर तुम्हाला रस्ता कसा मिळतोय? तर जंगलामध्ये ना ज्यांची रहदारी चालू असते तिथे खाली माझ्या बघू शकता अशा पायवाटा तयार झालेल्या असतात. तर ह्या पायवाटांचा सहारा घेऊनच आता आम्ही किल्ल्यावर जातोय. जर इथे कधी आलात तर कमीत कमी 2 ते 3 माणसांनी या, एकटं येण्याचं प्रयत्न शक्यतो करू नका. जर तुम्ही प्रोफेशनल माउंटेनियरचं तुम्हाला नॉलेज आहे किंवा तुम्ही प्रोफेशनल ट्रेकर वगैरे आहात तरच एकटं येण्याचं धाडस करा. पण जर तुम्ही बिगनर आहात किंवा नवीनच ट्रेक करतायत तर इकडे एकटं कधीच येऊ नका, कारण इथे भटकण्याचे चान्सेस खूप आहेत. सुदैवाने इकडे आमच्या फोनला नेटवर्क आहे, बाकीच्या सिमला नेटवर्क असेल का मला माहीत नाही, पण माझं कार्ड जिओचं आहे, तर जिओवाल्यांना इथे नेटवर्क आहे. माझ्या फोनला असू शकतं, मग तुमच्याही फोनला कदाचित इथे नेटवर्क मिळू शकतं. जर काय प्रॉब्लेम आलाच तर नेटवर्क असेल तर तुम्ही कोणाकडे सुद्धा हेल्प मागू शकता कॉन्टॅक्ट करून. तर आता जाऊया किल्ल्यावर. अजून की पोचायला किती वेळ लागेल माहीत नाही. वरती गेल्याशिवाय आम्ही काय परत खाली येणार नाही, कारण किल्ला कोणत्याही परिस्थितीत आम्हाला आज बघायचाच आहे.
मित्रांनो, तुम्ही ह्याच्या आधी माझे अनेक व्हिडिओ बघितला असाल. काही वेळेला तुम्ही मला जास्तीत जास्त हॉटेलमध्येच खाताना बघितलं असाल, पण आज सह्याद्रीमध्ये फिरताना आम्ही घरून भाजी भाकरी घेऊन आलेलो आहे आणि फर्स्ट टाइम अशी असेल की आम्ही बाहेर काहीच खाल्लेलं नाही आहे आणि आता सह्याद्रीच्या कुशीत येऊन आम्ही घरची भाकर खातोय. तर जयेश, तुला कसं वाटतंय?
फार छान आहे. हा अनुभव अनुभवण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल, कारण हा सांगून समजण्यासारखा अनुभव नाही.
आज मी पण खूप हॅप्पी आहे, कारण लग्नानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत पहिला ट्रेक करत आहे आणि ते पण महाराजांच्या किल्ल्यावर आलेलो आहेत. लग्नानंतर आम्ही हनीमूनला किंवा फालतूगिरी करण्यापेक्षा असंच गड किल्ले फिरण्यासाठी हा वेळ आम्ही देत आहोत. तर जयेशचा सुद्धा हा माझ्यासोबतचा पहिलाच ट्रेक आहे आणि त्याच्या लाईफमधला हा डुओ ट्रेक म्हणजे दोन लोकांमधला हा सुद्धा पहिलाच ट्रेक आहे. तर त्याला जास्त काही ट्रेकिंगचा अनुभव नाही आहे, पण कदाचित त्याला छानच वाटत असेल. तर ही जी भाकरी आहे ती खास माझ्या नवऱ्याने सकाळी उठून बनवलेली आहे. तर आता ट्राय करूया माझ्या नवऱ्याच्या हातची भाकरी. जर तुम्हाला पाहिजे असेल ही भाकरी तर आमच्याकडे येऊ नका, स्क्रीनवर दाखवलेली आहे, स्क्रीनशॉट मारा आणि तुमच्या घरी बसून खा ऑनलाईन. मित्रांनो, इथे आमच्या पाठीमागे एक बुरुज आहे. आम्ही पुढपर्यंत आलो, भरपूर प्रयत्न केले, पण त्या बुरुजावर जायला इथे काही सेफ रस्ता असा दिसत नाहीये आणि आम्ही दोघेच जण असल्यामुळे आम्ही पुढे जायची रिस्क घेत नाहीये. जर तुम्ही दोघं जण किंवा तिघं जण असाल तर ह्या बुरुजावर जायची शक्यतो हिंमत करू नका आणि पावसाळ्यात तर इथे येऊच नका, कारण वरून रस्ता सेफ नाहीये. इथे आम्ही आलो, इथे वाट संपलेली आहे आणि आता आमचे बाकीचे स्पॉट कव्हर करून आम्ही परतीच्या रस्त्याला जात आहोत. तर महिपतगड वन डे ट्रेक आहे. जर जमलं तर इथे तुम्हाला दिवसभर यावं लागेल. अचानक भयानक इथे येण्याचा प्लॅनिंग करू नका. आलात तर पूर्ण दिवसभर इथे व्यवस्थित या.
जय श्रीराम मंडळी. आजच्या दिवसात आम्ही दोन ठिकाणं केली. आज पहिले आम्ही मार्लेश्वरला गेलो, त्याच्यानंतर महिमतगडला आलो आणि आजची ट्रिप आम्ही इथेच संपवतो आहे आणि परतीच्या प्रवासाला निघतो आहे. तर आमचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि असंच भेटूया अजून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ह्या वर्षातला हा शेवटचा गड होता आणि सांगायचं झालं तर 2024 हे वर्ष माझ्यासाठी खूप बेस्ट होतं. ह्या वर्षी मी बऱ्यापैकी ट्रेक आणि गड किल्ले बघितले. तर आता नवीन वर्षात आपण दर महिन्याला एक तरी किल्ला करणार आहोत. आणि सध्या आपण रत्नागिरीमधील जेवढे स्पॉट आहेत, ते प्राचीन कोकण असो किंवा इतर स्पॉट्स असो किंवा रत्नागिरीमधील अशी हिडन स्पॉट असो आणि ज्याचा संबंध आपल्या महाराजांशी आहे किंवा आपली जी प्राचीन ठिकाण आहे अशा ठिकाणांना आम्ही भेट देणार आहोत. तर हा आमचा प्रवास इथेच संपत नाही आहे, तर पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही खूप वेगवेगळ्या ठिकाणांना भेट देणार आहोत. तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अजूनपर्यंत जशी आमची साथ आणि प्रेम दिलं तसं ह्या पुढे सुद्धा तुमचे साथ आणि सगळ्यांचं प्रेम असंच राहू दे. आणि तुम्हा सगळ्यांना एक गुड न्यूज द्यायची म्हणजे की जयेश आणि मी आता लग्न केलेलं आहे. तर एवढ्या दिवस तुम्ही मला एकट्याने फिरताना बघितलं होतं, ह्या पुढे जयेश आणि मी सगळीकडे फिरणार आहोत. आणि महिपतगडचा जो ट्रेक होता तो आम्ही दोघांनीच मिळून केला. हा प्लॅनिंग आमचा अचानक भयानक ठरला होता, तरी पण हा आम्ही सक्सेसफुल केला महाराजांचं नाव घेऊन. तर चला आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.